प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय वाईट अनुभव या ठिकाणी मराठी समाजाला आला आहे. तरी आपण सर्वांनी त्या पद्धतीनं जे या Satara जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये जे काय मराठी मोर्चाच्या संदर्भात व्हायचे आणि सहभागी होऊन या Satara जिल्ह्याचा मराठी मोर्चा किंवा मराठी लोक कशा पद्धतीने एकत्र येतात हे महाराष्ट्राला दाखवण्याची विनंती करतो आणि आपण सर्वजण सहभागी आहोत असे या ठिकाणी या शासनाचा जे नुसतं आश्वासनाची खैरात दिली जाते याचा मी निषेध.
हॅलो हॅलो, ह्या स्टेजच्या उजव्या बाजूला ज्या गाड्या आहेत त्या गाड्या थोड्याशा काढाव्यात कृपया. ते पुन्हा आपल्या पोलीस.
हा जाणवी तिढा होता. भविष्यात जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्या देवेंद्र फडणवीस म्हणायला सुद्धा मोकळे होतील की तुमचा मराठा माणूस तुम्हाला आम्ही दिला होता, मराठा माणूस कमी पडला म्हणून हे आंदोलन म्हणजे तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. म्हणजे सगळं खापरवण्याचं काम केलं होतं, प्रत्येकाला विकत घेण्याचं काम केलं होतं. हे आंदोलन पूर्ण संपल्यामुळं शासन अगदी खुशीत गाजरं खात होतं. पण माझे स्वतःचे 4 लेख ज्या वेळेला सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यावेळेला खऱ्या शासनाची भूमिका किंवा शासनानं दडपलेलं आंदोलन हे उघड झालं आणि उघड झाल्यामुळं पुन्हा या आंदोलनाची ठिणगी महाराष्ट्रात पेटली. च्या घटनेनंतर मराठ्यांचे जवळपास 58 मूक मोर्चे निघाले. या मूक मोर्चानंतर शासनाला काहीतरी थोडीफार तरी लाज वाटत किंवा मराठ्यांच्या काहीतरी मागण्या मान्य होतील आणि जी पिढी आमची 3-4 पिढ्या बर्बाद झाल्यानंतर तर पाचव्या पिढीला तरी न्याय मिळेल अशी भूमिका आम्हाला वाटत होती. पण गेल्या 10-11 महिन्याच्या कालखंडात कुठलीही मागणी ठोसपणे मान्य न करता वरवर शब्दांची बोळवण करून प्रत्येकाला किंवा प्रत्येक मागणीला कोलदांडा घालण्याचं काम राज्यातल्या शासनानं केलं आणि मराठ्यांच्या जो असंतोष वाढला त्याला कारणीभूत आजची परिस्थिती आहे. या परिस्थितीला संपूर्णपणे हे शासनच जबाबदार आहे आणि या जबाबदारीला त्यांनी झटकता कामा नये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज जर बघितलं तर 58 मोर्चानंतर एकही मागणी आणि महत्वाची आमची मागणी आहे ते आरक्षण. ज्या काळात आमच्या चौथ्या पाचव्या पिढीत जर मागचा इतिहास बघितला तर आमच्याकडे 40-40 42-42 एकर जमीन होती. आज आम्ही गुंठ्यावर आलो आणि गुंठ्यावर येता येता आमच्या मराठा समाजा पोत्यावर येण्याची वेळ आली. 90-92% आम्हाला ऍडमिशन मिळालं अशी आमच्या पोरांची परिस्थिती झाली.
आमच्या पोरांनी 1.5-1.5 2-2 लाख रुपये फी भरायची आणि शेजारी बसणाऱ्या अन्य बांधवांना तीच फी 30,000 ती 35,000 6,000 पासून सुरू होते. हे खरं तर लोकशाहीतलं खरं दुर्दैव आहे. याला कारणीभूत तुम्ही आम्ही सर्वेच आहोत. आजपर्यंत काय झालं हे सोडून द्या. वास्तविक जर बघितलं तर आज विधानसभेत 142च्या वर मराठा आमदार आहेत आणि या मराठा आमदारांनी कुठली ठोस भूमिका आजपर्यंत घेतलेलं मला दिसत नाही. पण आजपर्यंत झोपलेला मराठा समाज हा पूर्णपणे जागा झालेला आहे आणि भविष्यात याचे परिणाम त्याचे भोगावे लागतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यापूर्वी सरपंचांना पाटलांना सांगायचं आणि गावातल्या सगळ्यांनी मतदान करायचे दिवस संपले. आता जे दिवस आलेत हे दिवस हे प्रत्येकाला आपल्या मताची जाणीव व्हायला लागली आणि ते भविष्यात मराठा आमदारांना भोगावं लागेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही जर आमच्या मतांचा शिडीसारखा वापर आजपर्यंत केला, त्या पद्धतीने तुम्ही जर भविष्यात करायला गेला तर या निवडणुकीत त्याचे निश्चितपणानं तुम्हाला पडसाद दिसतील. हाच मराठा युवक, हाच मराठा समाज तुम्हाला आजपर्यंत डोक्यावर घेऊन नाचत होता, हाच समाज तुम्हाला पायावर घेतल्याशिवाय कधीही आणि कदापि राहणार नाही, हे आज मराठा आमदारांनी लक्षात घ्यावं. तुम्हाला जर जमत नसेल तर स्पष्टपणे राजीनामे द्या आणि बाजूला व्हा आणि मराठ्यांचे कसे प्रश्न सुटत नाही ते आम्ही लोक बघतो. वास्तविक तुम्ही जर आज हे अधिवेशनात पहिल्या दिवसापासून आवाज उठवले असते तर मराठा आरक्षण याच अधिवेशनात त्याचा कायदा होऊन त्याचे अध्यादेश काढण्याचं काम झालं असतं. हे निव्वळ मराठा आरक्षणासाठी शेवटच्या क्षणाला तुम्ही भांडता. मग आता जर तुम्ही शेवट हत्यार आरक्षणाच्या संदर्भातलं मराठ्याचं उचललंय तर तुम्ही एक 4 दिवसाचं अधिवेशन वाढवा. 4 दिवसाच्या अधिवेशनात मराठ्यांची मागणी मान्य करून घ्या आणि ही मागणी मान्य झाल्यानंतरच तुम्ही अधिवेशन संपवा, तरच तुम्हाला खरा आमचा कळवळा आहे, आपल्या भावी पिढीचा कळवळा आहे. मतदाराने जे मतदान दिलं त्याचं दान सत्पात्री गेला असं मानू. दुसरी गोष्ट, आज बघितलं भुजबळ साहेबांचा, धनंजय मुंड्यांचा, जिल्ह्यातले आमदार जयकुमार गोऱ्यांचा हा शिवेंद्र नाही, ह्यांचा फक्त पुतना मावशीचं प्रेम आहे. आज तुम्ही बघितलं ह्या प्रत्येक मतदारसंघात मराठा मतं आहेत आणि मराठा मतं जवळ करण्यासाठी चाललेला हा उद्योग आहे. जर त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी रस्त्यावर उतरण्याची मराठ्यांसाठी भूमिका घ्यावी. आजपर्यंत मराठा समाजानं कुणाला किती दिलं ह्याचं काही पाहिलेलं नाही. आज जर ते पाहिलं नाही तर तुम्ही मराठ्यांच्या मतावर सुद्धा आमदार झालाय, फक्त ओबीसीवर काही किंवा ओबीसीच्या अन्य घटकांच्यावर आमदार झालेला नाही. मराठा बांधवानं तुम्हाला ज्या पद्धतीनं आजपर्यंत मतदान केलं त्याच पद्धतीनं तुम्ही मराठ्यांच्या मागं उभं राहण्याची भूमिका नुसतं बोलण्यात नव्हे तर कृतीनं दाखवली पाहिजे आणि ती कृतीनं दाखवली तर खऱ्या अर्थानं तुम्ही आमचे आहात आणि आमच्यासाठी धडपडताय असं आहे. आठवले साहेबांनी मध्यंतरी केलं म्हणजे कुणाचाच विरोध नाही आणि विरोध नसेल तर मराठा आरक्षण का मिळत नाही हा खरा विषय.
आणि मराठा आमदारांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही 142 जण आहात, म्हणजे तुम्ही विधानसभेत तुमचं चांगल्या पद्धतीनं तुमचं वजन आहे, तुमचं बलाबल आहे आणि बलाबलाचा जर वापर करणार नसाल तर निश्चितपणाने ही शोकांतिका आहे आणि ही शोकांतिका तुम्हाला निश्चितपणानं भविष्यकाळात भोगावं लागेल. हे मराठा समाजानं आजपर्यंत घेतलेलं सहनशीलतेचा अंत आहे आणि हा अंत कधीच अंताचा कलेडोट होईल हे सांगता येत नाही, ही परिस्थिती आहे. दुसरी जर बाजू बघितली तर आज गेल्या कालच मी असेल, शरद बापू असेल किंवा बापू क्षीरसागर असतील, हे कॉलेजमध्ये गेलो होतो. थोडकं उदाहरण देतो की आमच्या सर्वसाधारण गटातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 410 आणि 390 रुपये फी आकारली जाते, तीच अन्य घटकांना 50 रुपयात प्रवेश मिळतोय. म्हणजे आम्ही 7-8 पट पोरांची फी भरायची आणि अन्य घटकांना जर मिळत असेल तर आम्ही काय येताना म्हणजे आम्ही येताना काय जन्माला येताना खजिना जन्माला घेऊन आलेलो नाही, तेव्हा आमच्याच खिशातनं आमचे पैसे काढताय. इथं जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या भावाला हमी भाव नाही, देताना तुटपुंजा देता. आज जर रोजंदाराची एक महिला द्यायचं म्हटलं तर 150 ते 200 रुपये आम्हाला शेतकऱ्यांना भरावे लागत आहेत आणि 200 रुपये जर भरले तरच ती बाई बांधावर येते. म्हणजे आमचा उत्पादनाचा खर्च जर बघितला तर 800% शेतकरी हा मराठा बांधव आहे आणि तो त्यात पिचला जातोय. आत्महत्येचं मूळ कारण ते आहे. याला सुद्धा शासनानं खरं तर विचार केला पाहिजे. जर मराठा आमदारांनी उघडपणे या पुढच्या काळात स्पष्टपणे जर मराठ्यांच्या मोर्चात सहभागी होऊन जर आम्हाला पाठिंबा मराठ्यांना दिला नाही तर त्यांना पुढच्या निवडणुकीत मत मागण्याचा कुणालाही, आमदार असो खासदार असो, कुणालाही अधिकार नाही. कारण या पुढच्या आमदार आम्ही कुणाला मतं द्यायची, आम्ही कुणाला मतं द्यायची नाहीत याची खुणगाठ आम्ही मानलेली आहे. तुम्ही जर आमचे असाल तर मराठ्यांच्या मागे असाल, अस्सल मराठा असाल तरच तुम्ही मराठ्यांच्या असाल, नाहीतर मतासाठी तुम्ही जर राजकारण करत बसला तर निश्चितपणानं तुमच्या पुढच्या डळमळीत राहिल्याशिवाय पुढच्या काळात राहणार नाही. मी शिवेंद्रराजांचं खरं तर अभिनंदन करतो, हे एवढ्यासाठी करतो की इथं राजकारण नाही, पण कमीत कमी एका आमदारानं का होईना विधानसभेत त्या अधिवेशनात आपला आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर कुठंतरी त्याच्यावर शेवटच्या दिवशी त्यांना किंवा त्या मराठा आरक्षणासंदर्भात आवाज उठल्यामुळं थोडीशी वातावरण निर्मिती झाली. असंच भूमिका प्रत्येक आमदारानं घेतली पाहिजे. आमदारानं घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईपर्यंत आम्ही इथं ठिय्या आंदोलन बसलोय, परळीत आमचे ठिय्या आंदोलनासाठी बांधव बसलेत, राज्यात प्रत्येक तहसील कार्यालयाच्या समोर हे आंदोलन बसल्यात. त्यांना जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर तुम्हाला ठामपणे भूमिका घेईपर्यंत किंवा शासनानं लेखी आश्वासन देईपर्यंत तुम्हाला निश्चितपणानं तिथून अधिवेशन संपवता कामा नये. या अधिवेशनात वाढ देऊन शेवटच्या 4 दिवस तुम्ही लागू देत, 8 दिवस लागू देत, इथं काय जनतेच्याच पैशावर तुम्ही अधिवेशन करता, त्यामुळं कुणालाही खर्च प्रत्येक आमदाराला खिशातनं पदरमोड करावी लागत नाही ठाम निर्णय झाल्याशिवाय. कारण हे शासन शब्दांचा खेळ करायला फार तयारीच आहे. उद्या असे म्हणतील की 72,000 जे आहेत त्यात आम्ही 16% देतो, पण पुढं असे म्हणतील की भविष्यात जागा निघतील त्यात अजून 16% देतो. तुम्ही आज 16%चं भोग आश्वासन आम्हाला देताना ज्या जागा ज्या निघालेल्या आहेत ते आश्वासन 5-6 महिन्याचा कालावधी आहे. 5-6 महिन्याच्या कालावधीत तुम्ही तो निर्णय घ्या आणि निर्णय घेतल्यानंतर तुम्हाला जर हे तुमच्या जर प्रति ह्याच्या ज्या निर्णय झाला त्याचा अध्यादेश झाला की मान्य तुम्ही भरतीची प्रक्रिया पूर्ण करा. त्याला आज केली पाहिजे, उद्या केली पाहिजे, महिन्याभर केली पाहिजे, त्याचा मुहूर्तच आहे. हे ब्राह्मणाचं शासन आहे म्हणून याचा मुहूर्त निघत नाही. तुम्ही ज्या दिवशी या पद्धतीचं तुम्ही ज्या दिवशी प्रक्रिया ज्या दिवशी तुम्ही राबवाल त्या दिवशी त्याच्यावर न्यायालयात लढाई करून आम्ही ती प्रक्रिया पूर्णपणे थांबवण्याचं काम करू. अशी वेळ येण्यासाठी किंवा येऊ नये यासाठी मराठा आमदारांनी देखील आपली कंबर कसली पाहिजे आणि ती जर कंबर कसली नाही तर त्याचे परिणाम तुम्हाला निश्चितपणाने भविष्यात दिसल्याशिवाय राहणार नाहीत.
अधिवेशनामध्ये राज्यातले सगळे आमदार अधिवेशनामध्ये नागपुरात आहेत. सातारा जिल्ह्यातल्या आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी आमदार असताना आपली भूमिका मराठा समाजाच्या वतीनं काल अधिवेशनामध्ये विशद केली आहे. राज्यातल्या तमाम मराठा आमदारांनी आपली भूमिका स्पष्टपणे अधिवेशनामध्ये मांडावी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकारनं कृतीयुक्त पाऊल उचललं नाही तर मराठा आमदारांनी अधिवेशनामध्ये राजीनामे द्यावेत आणि आपल्या खुर्च्या खाली कराव्यात. काटकर साहेबांनी जे मागाशी सांगितलं ते खरे की पुढे तुम्हाला मताला महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांच्या समोर यायचंय. महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव आता विचार करेल की तुम्हाला मतदान करायचं की नाही, भविष्यामध्ये तुम्हाला सत्तेवर आणायचं की नाही. ही सगळी भूमिका ही आजची सातारा जिल्ह्याच्या मराठा क्रांती मोर्चाची आहे आणि म्हणून या भूमिकेचा महाराष्ट्रातील आमदारांनी, मराठा आमदारांनी विचार करावा. आणि हे अधिवेशन आम्ही जे निवेदन सरकारला पाठवलं की अधिवेशन 4 दिवस लांबवा, त्या अधिवेशनाचा त्या निवेदनाचा विचार करावा आणि पुढचे 4 दिवस महाराष्ट्रातल्या विधानसभेचं अधिवेशन हे मराठा समाजाच्या प्रश्नांवर व्हावं आणि तोपर्यंत महाराष्ट्रातील मराठा आमदारांनी अधिवेशन सोडू नये आणि सोडायचंच असेल तर राजीनामे देऊन सोडावं, एवढी कळकळीचं आवाहन सातारा जिल्ह्याच्या मराठा बांधवांच्या वतीने.